बघताय की यामिनीताईंचं आगमन झाल्यानंतर केवढा जनसागर लोटला. सकाळचे अकरा वाजले आहेत आणि अकरा वाजायच्या सुमारास बंधू असतील, भगिनी असतील, आमच्या माता भगिनी असतील, एवढ्या मोठ्या प्रमाणात आले आहेत. हे यामिनीताईंवरचं प्रेम, लोकांचा विश्वास आणि एक वेगळी आस्था त्यांच्याबद्दल असल्यामुळेच ही गर्दी आहे तिकडे.
नागरिकांना मतदारांना काय आवाहन कराल आज या ठिकाणी?
निश्चितपणे आपण आपल्या मतदानाचा हक्क बजावावा. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला हा अधिकार दिलेला आहे. त्या अधिकाराचा आपण वापर करावा आणि आपल्या हक्काचा उमेदवार या ठिकाणी आपण निवडून पाठवावा.
बघा, दक्षिण मुंबईतल्या या सर्वच रॅल्या सगळ्या उत्स्फूर्तपणे होत आहेत आणि खूप मोठ्या प्र- प्रमाणात जनतेचा पाठिंबा आहे. यामिनीताई या खासदार म्हणून दिल्लीत जाणारच आहेत आता, म्हणून याची दक्षता सगळ्या समोरच्या लोकांनी घ्यावी.
काय आवाहन कराल लोकांना आज या ठिकाणी मतदारांना?
लोकांना आवाहन करतात की वीस तारखेला धनुष्यबाणांना वर बटन दाबून यामिनी ताई यांना खासदार म्हणून दिल्लीत पाठवायचं आहे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपल्या सर्वांच्या लाडक्या यामिनीताई यशवंत जाधव यांची आज गोलदेऊल कुंभारवाडा येथून प्रचार फेरी सुरू आहे. आणि आज तुम्ही बघू शकता की ऊन ऊन खूप मोठ्या प्रमाणात आहे, तरी लोकांचा, महिलांचा जास्तीत जास्त उत्साह इथे दिसत आहे. आणि खरंच अं, मी एवढंच सांगेन की सगळ्यांनी अं, धनुष्यबाणावरचा बटन दाबून आपल्या यामिनीताईंना खासदार म्हणून निवडून द्यावं आणि तर नक्कीच विजयी होणार, मला याचा पूर्ण विश्वास आहे. की यामिनीताईंनी महिलांसाठी खूप कामं केलेलं आणि पूर्ण भायखळा विधानसभामध्ये असो किंवा द- पूर्ण दक्षिण मुंबईमध्ये त्यांनी खूप चांगल्या प्रकारे कामं केलेली आहेत आणि त्या एकदम सुशिक्षित आणि अ, अ, सुशिक्षित आमदार आपल्याला आहेत आणि त्या खासदार म्हणून आपल्याला दिल्लीत न्यायचेच आहे, कारण महिलांचे जे काही प्रश्न असतील त्या आपल्या दिल्लीमध्ये मांडणार आहेत. म्हणून महिलांनी जास्तीत जास्त महिलांनी जावं आणि अ, अ, वीस तारखेला धनुष्यबाणाचं बटन दाबून आपल्या यामिनीताईंना विजयी करावं, एवढंच सांगेन.
सांगितलं, आम्ही पाची पक्षाचे, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, भारतीय जनता पक्ष किंवा रिपाई असो, सर्व पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने, जोमाने आम्ही मतदारांपर्यंत पोहोचण्याचं काम करत आहोत. मतदारांनी सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन ठिकठिकाणी आमच्या उमेदवाराचं स्वागत करीत आहे आणि नक्कीच येणाऱ्या वीस तारखेला याचा आपल्याला रिझल्ट दिसेल. आमचा उमेदवार ज्या पद्धतीने, ज्या लीडने निवडून येईल, त्या पद्धतीने आमचा हा चारशे पारच्या मध्ये आमचा दक्षिण उमेदवार, दक्षिण मुंबईचा उमेदवार नक्की असणार आहे.